बस का?
कसे आहात? तर आजचा दिवस सगळ्यांना खूप सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना.
घासा बी दिसत आहे.
आणि हे बघा, आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आज सकाळी आता वाजले आहेत 10 ते 10:30 आणि लवकर म्हटलं मग गवत जे आहेत ना ते कापून घेऊयात, कारण की आज मस्त कडक ऊन पडलेलं आहे.
घासा बी दिसत आहे. घासा. तुम्ही ते कापते ती.
तसं रोज पाऊस असतो आणि पावसाळ्यात काय असतं की मी सकाळी सकाळी म्हणजे लवकर जर गवत कापून जर घेतलं ना तर मग दिवसभर पाऊस येऊ किंवा नाही येऊ टेन्शन नसतं.
येवरचं बी टाकतो. ते पण धक्का नको देऊ. तुम्ही लई लांब दिसत आहे हो.
नाहीतर मग काय होतं, आपण काय बोलतो पावसाळ्यामध्ये काय असतं की दुपारचं जर गवत कापूयात असं जर म्हटलं ना तर मग दुपारी जर खूपच पाऊस आला ना तर गायींची जी चाऱ्याची जी आहेत ना ती हाल होऊन जातात.
हा. नाही येऊ, नाही येऊ. सावलीत जाऊ का?
म्हणजे त्यांच्या पुढं चारा कसा टाकायचा आणि आपण अगदी पावसामध्ये खूप पावसामध्ये गवत कापायला पण जाऊ शकत नाही, कारण की पावसामध्ये कोण गवत कापतं, कारण की गवत ओलं होऊन जातं आणि नंतर मग ते कुटी करता येत नाही आणि कुटी करताना ते कुटी मशीनमध्ये गुंडाळलं जातं.
काय जायचं? मला.
तर त्याच्यामुळे लवकरात लवकर पावसाळ्यात काय असतं, म्हणजे आम्ही सकाळी लवकर गवत कापून घेत असतो. तर हे बघा, आता वाजले आहे 10:30 आणि आज अक्षरशः ऊन पडलं आहे. तर म्हटलं मग चला पटकन गवत कापून घेऊयात, कारण की रोज हे जे काम आहेत ना माझे मिस्टर करतात, म्हणजे मी पण करू लागते त्यांना, पण मग शक्यतो तो तेच करतात. कारण की मग मी काय करते, ते गवत कापेपर्यंत गोठ्यामधलं दूध काढणं किंवा गायींचं सर्व आवरणं हे मी गोठ्यामध्ये करत असते. आणि आत्ता ते रोडला गेले आहेत माझे मिस्टर, थोडंफार त्यांचं काम होतं, त्याच्यामुळे ते बोलले की तू गवत वगैरे कापून ठेव, मग आल्यावरती आम्ही दोघं जण आहोत ना हे गवत घरी न्यायचं काम करू, कारण की खूप जड आहे ते, अगदी एकट्या माणसाला हे उचलत नाहीत, म्हणून मग दोघं सोबत मग हे घरी न्यायचं काम करतो.
हा. तुम्ही तयारी करत होत्या ना तेव्हा. हम्म.
गुड मॉर्निंग. तर हे बघा, इथे मी आली होती गवत कापण्यासाठी आणि हे बघा इथे गवत कापलं आहे. हे बघा किती सगळं गवत कापलेलं आहे. आता माझे मिस्टर जे आहेत ना ते रोडला गेले आहेत, ते आल्यावर आम्ही दोघं सोबत गवत वाहूया, कारण की इतकं मोठं जे गवत आहेत ना ते उचलता येत नाही, त्याच्यामुळे दोघं सोबत गवत वाहतो घरी. आणि हे बघा माझ्यासोबत कोण आलेले आहेत, ही आहेत परी आणि ही कोण आहेत हे बघा, ही आहेत आरोही. तर ह्या दोघी जणी आहेत ना माझ्यासोबत गवत कापण्यासाठी आले आहेत आणि आता गवत कापून झालंय आणि आम्ही चाललो आहोत घरी. आरोही कुठे गेली होती? ए कुठे गेली होती तू?
गावात.
हा गावात? गावात का कुत्रा गेली होती? कुत्रा कुठे गेला बा आपला? कुठे गेलं बघ बरं, त्याला आवाज दे बरं.
You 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 you
त्याला मी घरी राखून राहायला सांगितलं, तो इकडं आला आपल्या मागं. त्याला आवाज दे इकडं,
you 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 you
चाल रे इकडे,
you.
मोठ्याने आवाज दे.
चला आता आपण तो कुठे गेला बघूयात. त्याला घरी घेऊन जावं लागेल, कारण मी गवत कापण्यासाठी आली होती आणि त्याला बोलली होती, म्हटलं घरी थांब, राखण कर घराची, तर तो पण मागच आला. कारण की आता घरी कोणीच नाही आहेत, मुलं स्कूलला गेलेली आहेत आणि हे पण माझे मिस्टर पण आहेत ना, ते गेले आहेत रोडला. तर हे बघा आपण त्याला इकडं, तो इकडं आला, त्याला आता घेऊन घरी जाऊ. कुठे गेला परी तो?
तिकडे लांब गेला.
हां ते बघा, तो बघा कुठं गेला बघा, त्या तिकडं दुसऱ्याच्या शेतामध्ये गेलाय तो. चाल इकडे रे, चाल
यो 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 यो.
टॉमी चाल. हे बघा तुम्हाला दिसला का? ते बघा तिकडं गेला बघा, त्या दुसऱ्याच्या शेतामध्ये गेलाय तो. कशाला गेला काय माहिती, कारण की इतर वेळेस काय असतं, तो घरी बकऱ्यांची वगैरे सगळ्यांची देखभाल म्हणजे राखण करत असतो सगळ्यांची. आणि आज मी बाहेर आलीत ना इकडं शेतामध्ये, तो माझ्या मागे आलाय. चाल रे, आला का?
यो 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 यो.
तेव्हा तो काही येत नाही येत, गेला तिकडे त्या साईडला आता.
यो.
परी त्याला आवाज दे बरं.
यो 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 यो.
आरोही आवाज दे.
यो यो गेला. यो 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 यो.
दे आवाज दे त्याला, चाल.
यो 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 यो.
टॉमी म्हण, टॉमी चाल घरी.
यो यो यो. चल टॉमी.
<laughs> टॉमी काय येत नाही हा ना. परी कोयता थोडा साईडला पकड हा बाई, हाताला लागल, व्यवस्थित धर.
यो.
चाल रे इकडे.
चल चल टॉमी. टॉमी चल. चल टॉमी. चल टॉमी. टॉमी.
तर हे बघा मित्रांनो, इथे बघा तिकडचं जे गवत आहेत ना ते आता संपणारच आहेत, थोडंच राहिलं आहेत. आणि हे बघा इकडचं गवत बघा अजिबात वाढलेलं नाही आहे पावसामुळे आहेत ना, सगळं गवत जे आहे छोटे छोटे राहिलं आहे, तरी पण त्याला आता खत टाकलं आहे. आता काही सांगता येत नाही केव्हा वाढेल, कारण की हिवाळ्यामध्ये ना मागे सॉरी उन्हाळ्यामध्ये ना पटकन वाढतं, पण आता पाऊस चालू आहेत ना त्याच्यामुळे त्याला वाढच नाही आहे तितकी. तर हे काही वाढलेलं नाही आहेत. तर हे बघा तिकडचं पण संपायला आलं आहे. आता बघू काहीतरी करायला लागेल, थोडा विकत चारा आणायला लागेल गायींसाठी.
आणि हे बघा, इकडे बघा, आरोही आणि परी आहेत ना, तर यांनी आवाज दिल्यामुळे आता तो आलाय. हे बघा, आला तो टॉमी टॉमी करून तो बरोबर जवळ आला, कारण की त्याला पण एखादा चक्कर हवा असतो ना, कारण की दिवसभर घराची राखण करत असतो आणि कुठेच जात नाही. आणि त्याच्यामुळे मग त्याला थोडंसं असं वाटलं असेल की एक चक्कर मारून येऊयात. आणि हे बघा, माझ्या टॉमीच्या डोक्यावर बघा, तुम्हाला दिसत असेल छोटंसं, हे बघा. तर इथले जे नगरपालिकेचे कुत्रे आहेत ना, तर नगरपालिकेच्या कुत्र्यांनी त्याला धरलं होतं. तर आम्ही डॉक्टरला पण बोलवलं होतं आणि नंतर मग त्याला एक इंजेक्शन पण लावून घेतलं. पण ती जखम आता भरली आहेत, त्याच्यावर सारखी हळद सोडून सोडून जखम भरली आहेत. अजून थोडी आहेत, बरी होईल, कारण की ते नगरपालिकेचे कुत्रे आहेत ना. थांब थांब थांब, शांत बसा. कारण ते नगरपालिकेचे कुत्रे आहेत ना, ते खूपच डेंजर आहे, डायरेक्ट अंगावर धावून येतात. आणि याच्या पण हा कसा एकटाच आहे, त्याच्यामुळे याच्या मागे लगेच लागतात. मग त्याला काय करते मी संध्याकाळी, त्यांनी त्याच्यात गळ्यातला बेल्ट पण काढला आहेत, हे बघा. मग संध्याकाळी त्याला आहेत ना बांधून मग इकडे शेडमध्येच ठेवत असते, कारण मग ते कुत्रे, हा एकटा जर बाहेर असला ना, ते कुत्रे आहेत ना मग याला खूप तोडतात. ते चांगले 2-3 जण आहेत, तर त्याच्यामुळे हे बघा तो परत चक्करला गेला. आता बरोबर मी जेव्हा घरी जाईल ना, तो माझ्या मागे बरोबर येईल. तर मग आता घरी जाऊयात आपण. परी, आरोही, चला चला घरी चला. तोंडात नको घालू बाई, चल. हां चला घरी चला. काव्या दीदी येईल आता, चल स्कूलमधून येईल ना काव्या दीदी. चल परी, चला पुढे चला, पुढे चला बेटा, चला परी. ते हाताला लागेल बरं का बेटा, साईडला थोडं पाणी बघ, इकडनं या, इकडून इकडून जाऊ, चला मधून जाऊ, चला इकडून असं गावतातून जाऊ, चला इथून चला, पुढे चला, चला पटापट. चला चला गावतामधून जाऊ आपण, कारण तिकडून पाणी ना ग पाटात. पुढं बघ आरोही, पुढं बघ, चल थोडं राहिलं, चला चल आरोही चल. तिकडनं चाल बेटा, चल. नाही. आणि हे बघा मित्रांनो, मी इथे आहेत ना, आणि हे बघा इथे मी ना घासाच्या वरंब्याला, आमच्याकडे वरंबा बोलतात घासाला, घासाच्या वरंब्याला. तर हे बघा इथे मिरच्या लावल्या आहेत मी, हे बघा छोटी छोटी मिरच्याची झाडं लावली आहेत. आरोही नको, खाली झाड पाय मिरच्याचे, चाल तिकडं, इकडनं चाल, माझा हात पकड, इकडे इकडे चाल, तिकडून चाल, चाल तिकडून चाल, परीच्या मागं चाल. खाली मिरच्या बघा, मिरच्या लावेले. हा हे बघा इकडे मिरच्या लावेले कशा. चला पुढे पाहून चला.
चल तिकून जाऊ, चला आपण. गाई बसला का ग? गाई बसले, उठेले हा ना. हे बघा सगळ्या गाई अशा ना उठून उठलंय, कारण त्यांना काय वाटतं खायला घेऊन आलं का काय कोणी. आणि त्यांचा आळ बघा पाण्याने भरला आहेत. आता पावसाळा असल्यामुळे इतकं काय पाणी पित नाहीत, पण मग तरी पण मग थोडंफार पितात, कारण की आपण पण थोडंफार तरी पाणी पितात ना जेवण केल्यावर, तर तसं त्या पण चारा खाल्ला की थोडंफार पाणी पितात त्या. हे बघा. आणि हे बघा मित्रांनो, तुम्हाला इथे दिसलं असेल पहिले कुटी मशीन ना त्या तिकडच्या जुन्या, त्या साईडच्या जुन्या गोठ्यामध्ये होतं, पण मग तिकडनं खूप त्रास व्हायचा. म्हणजे तिकडनं चारा जो आहेत ना तो इकडे हे हाताला पायाला लागेल, तिथे ठेवून दे, दे ठेवून तिथं, हां ठेव त्याच्या मशीनवर, बस, हां सरक साईडला. 2-3 मुलं गोळा केले आणि हे बघा ही कुटी मशीन आहे ना गायींच्या समोरच घेतलं, म्हणजे आता इथून कसं आम्हाला थोडंसं सोपं झालं. इथून काय करायचं, इथं कुटी होते आणि चाऱ्याची कुटी इथून झाली की चारा घेऊन त्यांच्यापुढे टाकायचा, मग काही टेन्शन नाही येत. आणि त्या साईडला तिकडं वाळलेला चारा पण येतो, वाळलेला चारा पण त्यांच्यापुढे टाकायचा. आणि हे बघा इथे पाण्याची सोय त्यांची, पाणी पण व्यवस्थित पिता, मोटर चालू केली का आळ भरतो आणि आळामधून ते पाणी पण व्यवस्थित पितात. आणि याच्यामध्ये थोड्या वेळाने 4 वाजले की पाणी काढून द्यायचं आणि नंतर मग त्यांना चारा पण टाकायचा. लाव परी हात, काय नाही करणार, लाव, मारत नाही. नको बाळा नको, नाही मारत बेटा. हे बघा तिची बहीण आहे ना, तिला असं वाटतं की आता मारेल का काय, मग ती मागे ओढत आहे तिला आणि तिला सांगत आहे की पुढं नको जाऊ, मागं सरक, चला घरी चला, चल. गायींपाशी जर गेलत ना गाई लगेच उठून जातात, त्याच्यामुळे आता आम्ही बाहेर आलो इकडे. आणि हे बघा इथे मी मागे लावलेली आहेत ना, त्याला मस्तपैकी वांगे आले आहेत, कालच मी तोडून नेले. भेंडी तोड बरं, तोडून घे ना, तोडता येते का तुला? नाही थांब मी आले दम. आणि हे बघा गवार बघा किती साऱ्या गवार आल्या आहेत ना, त्याचा तोडाव्या लागणार आहे त्या, मागे 1-2 वेळा तोडल्या होत्या, भाजी पण बनवली त्याची, आणि आता परत तोडायला आले आहेत, तर मी आता तोडणार आहेत. हं. तर भेंडी पण आहेत, भेंड्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. म्हणजे मी काल का परवाच भेंड्या खोडून दिल्या, पण होतं काय हे हिरवे पाने असल्यामुळे आहेत ना, तर धरे पकड धर, तर त्यांच्या म्हणजे पानामध्ये लपलेल्या असतात ह्या भेंड्या, दिसतच नाही. आणि मग त्या ना धर हे धर, मग त्या खूप निबार होऊन जातात. परी आता लय भेंड्या आहेत, जाऊ दे राहू दे, चाल नंतर तोडू आपण घरात. कालच्याच भेंड्याची भाजी नाही बनवली. धर धर हे पकड, चला घरी घेऊन चला. कारण की काल सकाळी तोडलेल्या होत्या भेंड्या, भरपूर साऱ्या भेंड्या निघाल्या आणि आता परत भेंड्या आल्या. कारण भेंडीचं कसं असतं, एक दिवसा आड येत ना लगेच भेंड्या अशा वाढतात. चला घरी चला.
मग त्याच्यामुळे त्या लगेच तोडाव्याच लागतात. ए नका तोडू, थांबा. आणि हे बघा इथे गवार पण आहेत, गवार पण मस्त वाढली आहे. हे बघा भेंड्या आता इकडे नको तोडू, नको तोडू, नको, कवळ्या त्या आहेत. आणि हे बघा इकडे मिरच्या पण लावल्या आहेत मी इथे खाली. हे बघा तुम्हाला दिसत असेल छोट्या छोट्या मिरच्या पण लावलेल्या आहेत. आणि हे बघा इथे भोपळ्यात सॉरी गिलक्याचा पण वेल आहेत हा. हे बघा इकडे ना याच्यावरती गिलक्याचा वेल आहेत. नंतर इथं दोडके पण आहेत, दोडका. नंतर इथे आहेत वाल. आणि हे बघा इथे गिलक्याचं दोडक्याचे वेल आहेत. नंतर इथे वाल पण आहेत. आणि हे बघा इथे भेंड्या बघा, या खूप साऱ्या भेंड्या आलेल्या आहेत. कारण की इतकं काही लागत नाही आहेत, घरामध्ये 2-3च जण आहेत, त्याच्यामुळे काही काही खाल्लं जात नाही आहेत. आणि हे बघा लगेच भेंड्या खूपच आता जास्त वाढल्या आहेत. आणि हे बघा इथे तुम्हाला दिसत आहेत आहे शेपूची भाजी. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, थोडी शेपूची भाजी आहेत. मिरच्या पण बघा किती मस्त आल्या आहेत. नको नको तोडू सरक. हे बघा आरोही लगेच फुल तोडत होती, तिला माहीतच नाही काय तोडायचं की नाही. तिला असं वाटलं आपण फुलच तोडायला आलो भेंड्यांचे. फुल कोण तोडलं परी? बाळान तोडलं. ते बघ काय छोटं आहे, त्याला काही माहीत नाही काय तोडायचं. तर आम्ही भेंड्या तोडत होतो तर ती फुलंच तोडत होती भेंड्यांची. तिला असं वाटलं फुलंच तोडायचे है ना परी. चल. आणि हे बघा कांदे आहेत ना थोडेसे म्हणजे मोड आले होते, तर मग काल कांदे साफ केले आणि इकडे आणून टाकले जे मोड आलेले. म्हटलं इथं टोचून देऊयात, त्याला भाजी होईल थोडीच, भाजीला मग भाजी होईल, कांदा पातीची भाजी बनव त्याची. तर टोचायचे आहेत, इथं आणून टाकलेले आहेत. थोड्या वेळाने मी टोचून देईल ते मस्त. आणि हे बघा आपण इथे ना तोंडल्याची वेल आहेत, बघू त्याला तोंडली आली आहेत की नाही. चला परी चाल, इथे बघू बरं आपण तोंडली आली आहेत का नाही बरं. हे बघा इथं तोंडल्याचं वेल आहेत हा. हे बघा जवळून बघा तुम्हाला दाखवते मी. आणि त्याला तोंडली आहे की नाही काय माहिती आहेत. आणि ते हा तोंडल्याची भाजी आहेत ना खूप छान लागते खायला, मस्त लागते. एकदा शेंगदाण्याचा कूट टाकून जर केलीत ना तर खूपच छान लागते. तर याला काही दिसत नाही आहेत बारीक बारीक. हां आहे बघा आलेले आहेत बघा, मोठे मोठे आले आहेत. मी आता एक खाऊन बघते, कारण की ह्या तोंडल्याचं काय असतं तुम्हाला दाखवते मी. हे बघा जवळून दाखवते. हे बघा इथे आलेले आहेत. हे बघा. आणि ही जी तोंडली आहेत ना काही जंगली असतात, तर मग थोडं खाऊन बघते मी, कारण की याची तोंडलीमध्ये ना काही खूपच गोड लागतात आणि काही काही कडू पण असतात. तर कडू याची भाजी म्हणजे भाजी चांगली लागत नाही, कारण की मग ती भाजी बनवली ना ती भाजी पण कडू असते. तर ही गोड याची भाजी बनवायची असते.
हे गोड आहेत. आणि इथे तो आमच्या बांधाला दुसरे झाडं आहेत ना हे तोंडलीची, तर ते खूप कडू आहेत, त्याच्यामुळे खाऊन पाहावं लागतं पहिले आणि मग नंतर भाजी बनवावी लागते. आणि एकदा झालं काय, मी खूप सारी तोंडली ना तोडून घरी घेऊन गेले आणि मग त्याची भाजी पण बनवली आणि भाजी खाल्ल्यानंतर इतकी कडू की तेवढी भाजी मी फेकूनच दिली. मग मग तेव्हापासून एक काम करत आहेत, केव्हा पण तोंडली जर तोडायला आलीत ना तर पहिले खाऊन बघायची आणि नंतर मग तोडून त्याची भाजी बनवायची. तर हे बघा अजून असे मी बघते आता मध्ये खूप मोठे मोठे झाले आहेत ना. आणि हे बघा दुपारचा वेळ आहे, मस्तपैकी माझ्या बकऱ्या बघा, बकऱ्यांचे छोटे पिल्ल मस्तपैकी त्यांना इथं मस्त निवारा आहेत. हे बघा इथे मस्त झाड आहे चिंचाचं, परत चंदनाचं झाड आहेत आणि त्याच्या खाली मस्तपैकी इथे बकऱ्या कोंबड्या आहेत ना आराम करतात दुपारच्या वेळेस. हे बघा मस्त अशा बसल्या आहेत, त्याने आता घास खाल्ला आहे आणि मग घास खाऊन त्या बसल्या आहेत मस्त. परी आरोही का बरं रडते का? हा बघ बरं तिला मारलं का कोणी? आणि हे बघा आमच्या इथे शेजारी मस्जिद आहेत. तर मग मस्जिद असल्यामुळे आज शुक्रवार आहे, तर आज शुक्रवारची त्यांची अजान असते दुपारच्या वेळेस. तर हे बघा इकडे गाड्या वगैरे आलेल्या आहेत आणि या मध्ये रस्ता आहेत, त्या साईडला मस्जिद आहेत आणि ह्या साईडला मग आम्ही राहतो इकडे. हे बघा परी तुझे केस कोणी विंचरले ग?
काकू.
काकूंना विंचरले का? आणि हे बघा मस्त परी बघा किती मस्त केस विंचरून आली आहेत ना.
काकूनी.
कोणी? हा, आणि हे बघा आमची परी आहेत ना मस्त अगदी मस्त केस विंचरून आली आहेत. छान छान असं डोकं घातलंय तिच्या काकूनी आणि मस्त बाहेर बसलोय. थोडंसं ऊन ऊन पडतंय, नंतर वारं पण येतं.